एक ModiExpress नावाची जी ट्रेन जी काल मी 2 दिवसा अगोदर जाहीर केली, ती 23 आणि 24 ह्या 2 दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशनवरून आम्ही सकाळी 11 वाजता सोडणार आहोत. यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे. म्हणजे <clears throat> 23 आणि 24 या दोन्ही दिवस ते ट्रेन चालत असताना रत्नागिरीचे आमचे मंडळ अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे पदाधिकारी ह्यांना अगर आमच्या रत्नागिरीच्या नागरिकांनी 17 आणि 18 ऑगस्ट हे 2 दिवस त्यांनी संपर्क करावा तिकीटसाठी. ती यादी एकदा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या रचनेकडून एकदा आमच्याकडे आली, त्यानुसार आम्ही रत्नागिरीकरांसाठी पण ती ट्रेन सोडलेली आहे एक दिवसाची, आणि 2 दिवसामध्ये एक दिवस रत्नागिरीसाठी आहे. कारण का रत्नागिरीकरांनी आम्हाला आमच्या म्हणजे मर्जीतले खासदार निवडून दिलेले आहेत, आम्हाला साथ दिली, आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आम्ही Ratnagiri वासियांची जास्तीत जास्त सेवा आम्ही करावी आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी ModiExpress ही रत्नागिरीकरांसाठी पण असेल हे या निमित्ताने उल्लेख करेन.